हाय एव्हरीवन, आज माझ्या मुलीचा दुसरा वाढदिवस आहे आणि त्यासाठी हे सेलिब्रेट घ घरीच आम्ही डेकोरेशन केलेलं आहे. आजचा दिवस आमच्यासाठी तर खूपच खास आहे आणि हे सगळ्या गोष्टी आम्ही घरीच डेकोर केलेल्या आहेत आणि या आठवणी मी एक जपून ठेवण्यासाठी हा व्हिडिओ करते आहे. तुम्ही ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. आजच्या वाढदिवसाचं हे सुंदर डेकोरेशन mrigha च्या बाबांनी स्वतः खूप प्रेमाने आणि मेहनतीने घरच्या घरी तयार केलं आहे. एक एक फुगा, एक एक सजावट या सगळ्यामध्ये फक्त डेकोरेशन नाही आहे, तर एका बाबांचं आपल्या लेकीवरचं निस्सीम असं प्रेम हे दिसून येतंय. यानंतर इथे mrigha ची आजी आणि आजोबा दोघंही मिळून इथे तिच्यासोबत फोटोशूट करत आहेत. अगं हस ग हस ग असं म्हणत तिला हसवायला त्यांचा निरागस प्रेम प्रयत्न चालू आहे आणि त्यावर mrigha चं ते छोटंसं गोंडस हसू या तिघांचं या क्षणातच खूप काही दडलेलं आहे. आजी, आजोबा आणि mrigha या तिघांच्या या आठवणी फक्त फोटोत नाहीत, तर आयुष्यभरासाठी जपून ठेवलेल्या अमूल्य आठवणी आहेत या. जेव्हा mrigha मोठी होईल आणि हा व्हिडिओ तर ती पाहणार किंवा फोटोसुद्धा, तेव्हा तिला नक्कीच कळेल की आपले आजी आजोबा आपल्याला किती प्रेमाने हसवत होते आणि आपण दोन वर्षांचे असताना किती गोड निरागस होतो.
शुभ्रा, इकडे मी काय सांगते.
जाते, चॉकलेट उचलून आणते, हे बघ, पूर्ण ड्रेसला लावून बिवून दिले. हा, आणि तू कोणाशीच बोलत नाही. हा, अशी नाही करायचं ना. आजीला नमस्ते नाही केलं तू?
चल ये.
आजीकडे जा.
ये इकडे.
लागली बाबा.
अरे वा,
हॅपी
चल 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 चल, केक केक. चला ये बघ.
छोटी डिश आणू का शिवम?
काय, चला फोडा, चला फुगा फोडा, चला चला.
हा चला.
नाही, मगाचपासून तर एवढे फोडले ना. चल धर.
यानंतर इथे mrigha चे केक कट करण्यात आला आणि तो क्षणही खूप खास होता. सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद आणि mrigha च्या डोळ्यात कुतूहल. मग आले mrigha चे लहान लहान फ्रेंड्स, तिच्यासोबत खेळणारी हसणारी ती गोड मुलं, सगळ्यांनी मिळून खूप एन्जॉय केलं. हे आहेत mrigha चे सगळे लहान लहान फ्रेंड्स, तिच्यासोबत खेळणारी हसणारी ती गोड मुलं, सगळ्यांनी मिळून खूप एन्जॉय केलं. घरात खेळ आणि आनंदाने पूर्ण वातावरण एकदम बदलून गेलं होतं.
आवाज पण नाही आला.
धर. हे घे.
नाही हो.
अहो, तू घे ना. घे घे. अजून कोण राहिलंय?
तू बघितले ते स्टेटस कोणाचे?
का? कोणाचे?
स्टेटस बघितले हा.
तुमचे ना? हळदीचे ना? पाणी आणू दादा?
नाही
विकी दादा, डिश आणू अजून?
नाही हो, भरलं याच्यातच.
काय काय भरलं?
जेवलोच उशिरा, साडेतीन चारला.
परी विचार इकडं.
हो का?
माझं हे आवरूनच ऑलमोस्ट किती साडे साडेचार पाच.
पाचला तर जेवला तो.
घरी गेला. हा हा.
Happy birthday.
Happy birthday.
यानंतर आमच्या दोन मुलींनी छानसा डान्स केला. थोडीशी लाजली निशू, पण तरीही तिचा प्रयत्न खूप गोड होता, खास होता, छान होता. mrighaसाठी त्या दोघींचा डान्स खूप सुंदर होता.
रुको रुको, बैठो.
नको बघू अहो येते मला लाज, तिला शृंगार
इधर आ, इधर आ मेरे पास. इधर आना.
अप्सरा
तू करना डांस.
लाल साडी आणि लाल
इसको क्या है? उसको इस पे नहीं आता है. तेरे को जो गाना पसंद है वो बोल भाई. इसमें क्या कर रहे? तू कर, तू ही कर ले भाई, हमको बच्चा करे.
थोडी फुर्सत भी मेरी जान कभी बाबो को दीजिए आज की
अरे कर ना, तू कर ना तेरे हिसाब से.
नाच ना तसंच तसंच आहे.
इसको मत देख, तू तेरा कर.
ए!
असं छोटंसं साधंसं पण मनापासून साजरं केलेलं mrighaचा हा दुसरा वाढदिवस. हे फोटो फक्त फोटो नाहीत, या सगळ्या तिच्या आठवणी आहेत. जेव्हा ती मोठी होईल तेव्हा ते पाहून तिला नक्कीच आनंद होईल की तिचा बर्थडे इतक्या प्रेमाने, इतक्या आपुलकीने साजरा केला होता. आठवणी असाव्यात म्हणूनच हा एक छोटासा व्हिडिओ आहे तिच्यासाठी. mrigha, आज तू खूप लहान आहेस, कदाचित या आठवणी तुला आज समजणार नाही, पण उद्या जेव्हा तू मोठी होशील आणि हा व्हिडिओ पाहशील तेव्हा तुला कळेल की तुझं बालपण फक्त खेळण्यांनी नाही तर प्रेमांनी, माणसांनी आणि खूप साऱ्या हसऱ्या क्षणांनी भरलेलं होतं. आजी, आजोबा, आई, बाबा सगळ्यांचं तुझ्यावर असलेलं हे प्रेम या प्रत्येक फोटोमध्ये आणि प्रत्येक क्षणामध्ये जपलेलं आहे. आयुष्य कितीही बदललं, वेळ कितीही पुढे गेली तरी हे क्षण तुझ्यासाठी नेहमीच सुरक्षित आणि आठवणी बनून राहतील. तुझं हसणं असंच कायम राहो, तुझं आयुष्य आनंदाने, स्वप्नांनी आणि प्रेमाने भरलेलं राहो. आणि बाळा, तुला दुसऱ्या वाढदिवसाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा.